आणि इथं वाघ वगैरे पण येतात.
खाली जाशील चिखल जाम आहे.
तर तुम्ही बघू शकता, हे आपलं असं धरण आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रथमेश आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Gavakadil Masti यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या गावाचं जे मंदिर आहे तिथे चाललो आहे. तुम्हाला तिथलं मंदिर दाखवतो आमचं. तर सध्या माझ्याबरोबर आहे दोघं जण आहेत, हा साई आणि तो यतीन आहे. तो की आज आपल्याला पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये येतोय. समोरून आपल्या वरती जायचा रस्ता आहे हा असा, हे ब्रिज आहे इथं. आणि आता आपल्याला इथून सरळ वरती जायचं आहे आपल्या देवळात. तर तुम्हाला दाखवतो आमचं देऊळ कसं आहे. तर आपल्या देवळाच्या पाठी धरण पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर हा बघा असा चढ आहे वरती चढायला. आणि इथं आपल्या इथं बगाडा पण लागतो. तर बगाडा आता पुढच्या वर्षीचा डायरेक्ट. तर तुम्हाला त्या वर्षी पण दाखवीन बगाड्यात काय काय असतं, कसं असतं, लाड वगैरे फिरते, पालखी नाचते. तर हे बघा आपल्याला इथून देऊळ दिसतोय, म्हणजे अर्धा देऊळ दिसायला लागलंय, देवळाच्या वरचा कळस. आणि तिकडे एक दुसरी वाडी आहे आणि ही आपली इथे खाली दुसरी वाडी आहे आणि समोर एक दुसरी वाडी, तिसरी वाडी आहे. तर तिथे हे आणलंय कशाला, काम सुरू आहे की देवळाचं?
हा.
देवळाचं काम सुरू आहे की तिथं काय आणलंय काय ते?
होय, काम चालू आहे, लाद्या लावतो.
काय करतात कुठं?
इथं बाहेर.
बाहेर.
हम्म.
तर मी पण आज भरपूर दिवसांना देवळात जातोय. तर तू जातोस रोज?
हो, कधी कधी.
कधी कधी, म्हणून त्याला सगळं माहिती आहे. आता बघा सूर्य पण आजच्या मावळायला झालाय, टाइम आहे अजून भरपूर आहे. तर हे बघा तुम्ही आता पूर्ण तुम्हाला आपलं देऊळ दिसत असेल, हे असं आपलं देऊळ आहे. आणि इथं बघा, इथं पावसाळ्यामध्ये शेती एकदम हिरवगार वातावरण होतं इथं चारी बाजूला, आणि समोरून असा रस्ता असतो, ते पण तुम्हाला दाखवीन. आणि आत्ताची सध्या बघा हे सगळं भात वगैरे काढलं आहे इथनं, तर भरपूर टाइम झाला भात काढून. तर हे बघा इथं आपण आलो आहे, इथं आपले मंदिराचं नाव आहे श्री भैरी निंगुबाई मंदिर. हे बघा तुम्ही इथं बघू शकता, ते पुढं स्थान आहे आणि ते जो काढ दिसते ना तिथे आपली लाट फिरते, तर बगाड्याच्या वेळी, तर बगाड्याच्या वेळी आपली लाट फिरते. आणि चला तर जाऊया आतमध्ये बघूया. इथं सगळे इथं काय करणार आहे?
इथं काय नाही.
नाही, फक्त आतमध्ये इथं लादी बसवणार आहे. फक्त सध्याला ते सिमेंट वगैरे लावून हे केलं, एकदम लेवलला केलं सगळं, त्याच्याने लादी एकदम प्रॉपर बसतील. तर हा बघा आपल्या मंदिराचा एंट्रन्स आहे.
तर चला आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया. तर आतमध्ये बघूया. आणि इथं बघा, ते लादी वगैरे टाकण्याचं काम सुरू आहे. तर सध्याला हे लेवल केले पूर्ण सिमेंट वगैरे लावून आणि हे तुळस आहे. आणि आता आपल्या चप्पलला इथंच काढावे लागतील आणि आतमध्ये जावं लागेल. तिथे चप्पल काढूया. तुम्ही बघू शकता असं आतमध्ये देऊळ आहे आपलं. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये ते आपलं जसं देऊळ आहे आतमधून असं आहे. आतमध्ये जाऊया आपण थोड्या वेळाने. त्याची तुम्हाला इथं आमच्या ट्रॉफ्या दाखवतो, जे की सगळे क्रिकेट, कबड्डी जे पण काय असते जिंकलेले ट्रॉफ्या सगळे आपल्या इथे असतात. आता एवढ्या ट्रॉफ्या नाही आहेत, अजून भरपूर ट्रॉफ्या आहेत त्या इथं कुठेतरी ठेवल्या असतील. आणि इथं तुम्ही बघू शकता असं आपलं मंदिर आहे पूर्ण. तर चला तुम्हाला आतून इथं दाखवतो कसं आहे पूर्ण. बघा इथे तुम्ही शकता हे श्री सोमय्या आहे, श्री निंगुबाई, श्री वाघजाई, श्री भैरी, श्री योगेश्वरी आणि श्री स्वयंभू हे महादेवांचं मंदिर आहे. ते असं आतून आहे आपलं मंदिर. तर चला तुम्हाला एकदा वरतून पण दाखवतो आपलं कसं मंदिर आहे. आतून तुम्ही खालून बघितलं असेल, वरती पण जागा आहे आपल्या चढायला, स्लॅब वगैरे आहे वरती. तर त्या इथून पायरी आहे, शिडी आहे वरती जायला. तर हा असा गेट उडावा लागतो. इथून आलो की इथून एक जागा आहे वरती यायला आणि हे असं पाठी जंगल आहे आणि तिथं एक हे आहे, धरण आहे ना,
हो, धरून
धरणावर पण जाऊया आपण.
नंतर जाऊया.
ते मंदिर तुम्ही बघा कसं आहे. ते तुम्ही बघू शकता असं आपलं ह्यातून. आणि हा आपला असं वरतून आपल्या मंदिराचा वरचा भाग आहे असा. आणि इथून सूर्यास्त पण होताना मस्त दिसेल. सूर्योदय, सूर्यास्त, सूर्योदय, सूर्यास्त.
सूर्यास्त.
तरी असं आपलं वरतून मंदिर आहे पूर्ण, बघू शकता. स्लॅब वगैरे आहे इथं वरती, असं वरती येऊ शकता तुम्ही. वरती येऊन इथून जेव्हा बघायला वगैरे आपल्या इथं भरतो पालखी वगैरे नाचते, त्या इथून बघायला पण मस्त वाटतं.
तर सध्याला मंदिरात कोण नाही. सकाळी पूजा वगैरे होते मंदिराची, रात्री पण येतात ना, रात्री पण येतात. आता दुपारची टायमिंग म्हणजे 4 वाजता एवढं कोण नसतं. आता येतील थोड्या वेळाने 5-6 वाजेपर्यंत. तर हे तुम्ही असं आहे. आणि आता आपण जाऊया पाठीमागे धरण आहे आपलं, तुम्हाला धरण पण दाखवतो. आणि अजून काय तर आणि आपल्या इथे एक पाच पांडवांची एक विहीर हे पण आहे, विहीर तलाव असं तुम्ही बोलू शकता काय पण, ते पण तुम्हाला दाखवीन बऱ्याचशा वेळी. तुम्हाला जर ते बघायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्हाला तिथं पण बघायचं आहे ते, तर तुम्हाला तिथं पण आम्ही नक्कीच घेऊन जाऊ लवकरात लवकर. नाहीतर आपण ते व्हिडिओ आणणारच आहोत, पण जरा वेळ लागेल त्याला. जर तुम्ही कमेंट केली तर आपण लवकर पण जाऊ शकतो. तर इथे महाप्रसादाचं जेवण वगैरे इथे सगळं बनतं, इथे तुम्ही बघू शकता. इथं पिण्याच्या पाण्याची टाकी आहे आणि असं आहे. तर चला आता आपण जाऊया धरणात. लगेच चप्पल घालतो आणि जाऊया आपण धरणावर. ते की धरण त्या साईडला आहे, त्या साईडला. हा, चला. तर हा बघा, हा इथून असं असतं, इथं वाटतं ते धरण असेल पण खाली धरण आहे. इथून तो कोणाला वाटणार पण नाही अजिबात की खाली धरण असेल. तर हे पूर्ण असं सगळे झाडी झाडीच आहेत. तर चला आपण जाऊया धरणाकडं. आणि तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आमची व्हिडिओ कसे वाटतात. शकता इथं आता सध्याला पाणी एवढं जास्त नसेल, पण पावसाळ्यात पाणी भरपूर असतं, पोहायला पण वगैरे सगळे येतात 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 इथं. आता पण पाणी जरा कमी आहे, पण इथं साठवून ठेवलेलं पाणी आहे सगळं, जे की आहे इथं बांध आहेत ना, त्यामुळे साठवून तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असं आपलं धरण आहे. आता पावसाळ्यात तर मजा येते, पण आता जरा पाणी घाण वगैरे झालंय, जरा थोडं पाला वगैरे साठलाय, जरा थोडासा साठला.
आम्ही पोहायला येतो इथे.
पोहायला वगैरे पावसाळ्यात भरपूर मजा येते. पाणी वाहत असतं पूर्ण इथून सगळं खाली फ्लोने जातं एकदम. अजून पण थोडं थोडं जातं, आवाज येत असेल. टागोडी.
टाक, आम्ही जातो पलता इथून. खाली घाशी चिखल जाम आहे.
तर तुम्ही बघू शकता हे आपलं असं धरण आहे.
मित्रांनो, आता मी निघालो आहे. आमच्या देवळाच्या पाठी एक मंदिर आहे छोटं, नदीच्या पलीकडे आहे ते. त्याला साती आसरा म्हणून असं नाव आहे. त्याची एवढी काय आपल्याला इन्फॉर्मेशन नाही, पण पहिले इथं असं बोलतात की लग्नाची भांडी वगैरे भेटायची. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं जंगलामध्ये आहे आणि हे पूर्वीपासून मंदिर आहे असं बोलतात. आणि एक हे जे आकार वगैरे सगळे एकदम प्राचीन वाटतंय. तुम्ही जे डिझाईन वगैरे बघू शकता बाहेरून. आणि इथं बाजूलाच एक पत्र्याचं आहे, तिथं पण एक म्हणजे हे आहे, देव आहे ते कुठलं. आणि इथं पण एक समोर मंदिर आहे आणि समोर एक ते आहे, ते तिथं बोलला साती आसरा. तर जा तुम्हाला दाखवतो ते कसं आहे. हे नदीच्या आपल्याला पलीकडे जावं लागेल, इथं दगडी वगैरे लागले तिकडे जाण्यासाठी.
काय होतं?
जर तुम्ही ते आला नसेल तर तुम्ही एकदा इथे येऊन नक्की बघा. हे आपल्याला
हे दिन पाय वगैरे पडलोय, आता निघालो आम्ही घरी. घरी जायला पण आपल्याला याच रस्त्याने सरळ जायचं आहे. तर चला आता जाऊया घरी आणि घरी जाऊन बघू आता. सावकाश पड. आणि इथं वाघ वगैरे पण येतात, त्यामुळे आता आम्ही लगेच निघतो इथून. तर इथं पाय चप्पल वगैरे घालून निघूया. चला रे जाऊ आता. तर चला आता जाऊया घरी. रस्त्याने दाखवतो तुम्हाला घराचा रोड पण तसाच सेम आहे. आलाय त्या रस्त्याने जायचंय. चला तर बघूया आता. मित्रांनो, आता आपण निघालोय घरी. घरी आता ना बघा, हा सरळ रोड आहे आमच्या घराचा. तुम्ही पाठी देऊळ बघू शकता. तर आता मी निघालोय घरी. तर आमची व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही पाच पांडवांच्या विहिरीत जायचं की नाही. कमेंटमध्ये नक्कीच लिहा. जर लवकर जायचं असेल तर पार्ट 2 लगेच कमेंट करा. आपण इथे एक अजून एक पार्ट, एक तलाव दाखवायचा राहिला तुम्हाला. तलाव पण दाखवू, तिथं आमचे गणपती वगैरे विसर्जन होतात. आणि एक पाच पांडवांच्या विहिरीत पण जाऊया. तर मिळूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय.